जय बजरंग बली, पवनपुत्र हनुमान की जय. जय बजरंग बली, पवनपुत्र हनुमान की जय. आज शनिवार, शुभ शनिवार, जय बजरंग बली वार आहे. आज या दिवशी सर्वजण बजरंगबलीचे पूजा करून आपल्या मागं लागलेल्या पीडा व दारिद्र्य दूर जावे याचे प्रार्थना करत असतात. यामुळे हे दोन हजार पंचवीसमधील पहिला शनिवार असल्यामुळे देवळामध्ये भक्तांची खूप मोठी गर्दी बघावे.
महागणाधिपतिमांगल्य स्वामी शंभो महादेवाय नमः. दिव्यकर्पूरमंगलनीराजनं समर्पयामि. धनाते काका.
मग चला आधी लगेच देवाजवळ या.
महागणाधिपतिमांगल्य स्वामी शंभो महादेवाय नमः. दिव्यकर्पूरमंगलनीराजनं समर्पयामि. धनाते काका.
मग चला आधी लगेच देवाजवळ या.
Satyavijay news Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.